गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मंडळी, गणपती बाप्पाच्या आगमनाला प्रत्येक घरात खास गोड पदार्थ बनवले जातात. त्यामध्ये उकडीचा मोदक हा गणरायाचा लाडका पदार्थ. आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी संकष्ट चतुर्थी स्पेशल उकडीचे मोदक कसे बनवायचे ते दाखवणार आहे. तर चला तर मंडळी, रेसिपीला सुरुवात करूयात. लागणारी सामग्री, सर्वात आधी आपण उकड बनवूयात. त्यासाठी इकडे एका पातेल्यात मी 2 चमचे तूप घेतले आहे. ते तूप व्यवस्थित सर्वीकडे पातेल्याला लावून घ्या. आता आपण त्यामध्ये 1 ग्लास पाणी घालणार आहोत. पाणी जेवढं आपण घेतलं तेवढंच आपण 1 ग्लास दूध घेणार आहोत. आता आपण ते दोघं व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून उकळी येईपर्यंत उकळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात दुधाला व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ घेणार आहोत. तांदळाचं पीठ टाकून झालं की जसं आपण पीठ घेरतो त्या प्रकारे आपण हे पीठ व्यवस्थित घेरून घेणार आहोत. पीठ व्यवस्थित मिक्स झालं की आपण ते 15 मिनिट ते 20 मिनिटांसाठी वाफवून घेणार आहोत, जेणेकरून आपली उकड ही परफेक्ट आणि व्यवस्थित तयार होईल. तुम्ही बघू शकतात 15 मिनिटांनंतर आपलं पीठ हे व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता आपण ते पुन्हा व्यवस्थित एकत्र मिक्स करून घेणार आहोत. आपली उकड इकडे तयार झालेली आहे. आता आपण सारण बनवूयात. त्यासाठी इकडे मी एका पॅनमध्ये 1 चमचा तूप घेत आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये मी बारीक किसलेले काजू व बदाम हे घालून ते हलके परतवून घेणार आहे. तुम्ही दुसरे ड्रायफ्रूट्स देखील टाकू शकतात, पण मी इकडे काजू बदामचाच वापर केलेला आहे. काजू बदाम हे व्यवस्थित फ्राय झाले की आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आपण पुन्हा त्यात 1 चमचे तूप घालून खसखस भाजून घेणार आहोत. खसखस ही ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ती टाकू शकतात किंवा नाही देखील, पण खसखस ही सारणमध्ये खूप छान चव देते, म्हणून मी इकडे खसखसचा वापर केलेला आहे. खसखस हलकीशी परतवून झाली की ती देखील आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
आता पुन्हा तूप घालून त्यात 1 वाटी किसलेलं ओलं नारळ टाका. मंद आचेवर हलक्या सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे नारळ परतवायचं आहे. लक्षात असू द्या, गॅस हा मंद आचेवरतीच ठेवायचा आहे. आता आपण ह्या नारळाच्या किसचा हलकासा रंग बदलला की त्यामध्ये 1 वाटी किसलेलं गूळ हे घालून ते गूळ वितळेपर्यंत आपण पुन्हा परतवून घेणार आहोत. सतत आपल्याला ते चमच्याने हलवत राहायचे, जेणेकरून गूळ हा पटकन व्यवस्थित वितळेल. तुम्ही बघू शकतात आपला गूळ हा वितळलेला आहे. आता आपण त्यामध्ये परतलेले ड्रायफ्रूट्स, खसखस आणि 1 चमचे वेलचीपूड घालून नीट एकत्र करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात आपलं सारण हे तयार झालेलं आहे. आता आपण ते एका बाउलमध्ये काढून घेऊयात. चला आता मोदक बनवायला घेऊयात. आपण जे पीठ तयार केलेलं होतं म्हणजेच उकड, ती आपण एका परातीत काढून घेऊयात आणि ती गरम असल्याने आधी आपण तिला चमच्यानेच मॅश करूयात. व्यवस्थित मॅश झाली, उकड ही व्यवस्थित मळली गेली पाहिजे, म्हणून आपण काय करूयात तर एका तांब्याला खालून तूप लावून किंवा तेल लावून त्याने ते पीठ मळून घ्यायचे. जेवढी उकड आपली चांगली मळली जाईल तेवढेच आपले उकळीचे मोदक हे चांगले तयार होतील. त्याने मळल्यानंतर आपण ती आता हलक्या हातांना तूप किंवा तेल लावून मळून घेऊयात. तुम्ही बघू शकतात आपली उकड इकडे व्यवस्थित मळून तयार झालेली आहे. तुम्ही त्याचे हाताने देखील मोदक बनवू शकतात, त्यांचे कडे व्यवस्थित बनतील. पण इकडे मी मोदकाच्या साच्याचा वापर करत आहे, त्याला मी व्यवस्थित तूप लावून घेतलं आहे. आता त्यात उकडीचे पीठ भरून ते व्यवस्थित दाबून घेणार आहे. आता त्यामध्ये 1 चमचा सारण टाकून त्याचा बेस हा व्यवस्थित नीट बंद करून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात कशा प्रकारे मी मोदक बनवत आहे. आपला उकडीचा मोदक बनवून तयार झालेला आहे. किती सुंदर दिसत आहे ना. असेच अगदी सुंदर मोदक तुम्ही हाताने देखील बनवू शकतात. असे करून मी इकडे सर्व मोदक व्यवस्थित बनवून घेत आहे. आता आपण त्यांना वाफवायला घेऊयात. त्यासाठी इकडे मी एका भांड्यात खाली पाणी गरम करून घेतलं आहे. आता त्यावरती मी केळीचं पान ठेवलेलं आहे. तुम्ही केळीचं पान नसेल तर ओलं कापड देखील ठेवू शकतात. आता त्यात मी एक एक करून सर्व मोदक व्यवस्थित रचून ते 15 मिनिटासाठी वाफवून घेणार आहेत.
मोदक कसे तयार झाले हे समजण्यासाठी मोदकांचा रंग हा पारदर्शक दिसायला लागला की आपले मोदक वाफवून रेडी झालेले आहेत हे तुम्ही ओळखू शकतात. म्हणून आता मी ह्यांना 15 मिनिटांसाठी वाफवायला ठेवते. तुम्ही बघू शकतात आपले उकडीचे मोदक किती सुंदर आणि व्यवस्थितपणे तयार झालेले आहेत. तुम्ही घरच्या घरी असे मोदक या संकष्ट चतुर्थीला नक्की बनवू शकतात. असा एक गरम गरम मोदक घ्यायचा, त्याला फोडायचं आणि त्यामध्ये एक साजूक तुपाची धार टाकून मस्त तोंडात टाकताच विरघळणारे असे आपले हे मोदक तयार झालेले आहेत. तर उद्या संकष्ट चतुर्थीला तुम्ही ही रेसिपी एकदा घरी जरूर ट्राय करा. पारंपरिक रेसिपी आहे, लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी ही रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कळवा आणि कमेंटमध्ये तुमचे मोदक कसे तयार झाले हे नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या गोड पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.